मित्रांनो, आपल्या तालुक्याची पूर्वीपासूनची जर परिस्थिती बघितली तर राजकारण कधी इतक्या खालच्या पातळीला कधीच गेलं नव्हतं. आपले पत्रकार बांधव पण इथं उपस्थित आहेत. काय मी खूप स्पष्ट गोष्टी बोलणार आहे, म्हणजे काही जणाला खूप वेगळं वाटेल, काही जणाला वाटेल मी माझ्याच पार्टीतल्या काय माणसाबद्दल बोलतोय. आपल्या भाजपमध्ये अशी कधी परिस्थिती नसती की ओपन कधी कुणाला बोललं जात नाही. पण मला असं वाटतं, मी ज्या माणसांबद्दल बोलतोय त्यांचा भाजपचा काय संबंध नाही. त्यांनी आपल्या तालुक्यात येऊन एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी काढली आहे. त्या कंपनीचं नाव आहे राम सातपुते प्रायव्हेट लिमिटेड. त्यांचा आणि भाजपचा काही संबंध नाही, फक्त भाजपचा बुरखा घातलाय, बुरखा घालून आपलं आपलं त्यांचं चालू आहे. हे कोणत्याही भारतीय जनता पार्टीच्या एकाही तळमळीच्या कार्यकर्त्याला, ज्यांनी पिढ्यानं पिढ्या पक्षात घालवल्या, कुठलीही अपेक्षा नाही, कुठलंही काही नाही, अशा माणसाला अजिबात पटत नाही. सगळेजणांच्या डोक्यावरनं सगळं जायला लागलंय. काय परिस्थिती आहे सगळ्या तालुक्याची. 2014ला ह्या माणसाला आम्ही दादा घेऊन आले, दादासोबत आम्ही पण होतो. सुरुवातीला तालुक्यात फिरायचे सुद्धा वांदे होते. नमो चषकचा संयोजक केलं, तिथनं पुढं सुरुवात झाली. तिथनं पुढं सगळ्यांना सोबत घेऊन आमच्यासोबत, म्हणजे जशी एक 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 पायरी आणि ज्या पायरीवर पाय ठेवेल ती पायरी खाली दाबून टाकायची, अशी सुरुवात झाली. 14ला अचानक नशीब चांगलं, राजकीय परिस्थिती सगळी तशी निर्माण झाली आणि आपला दोस्त आहे चांगला, चळवळीत आलेला आहे असं वाटलं. आणि सगळ्याला ते अगोदर 2 वर्ष सांगत होता, आम्ही ऊसतोड कामगाराचा मी मुलगा आहे. मी सगळ्याला वाटत होतं की चांगला आहे, आपल्याला एक नाव उमदा तरुण आहे, करल काम सगळ्यांचे मिळून. टोकाने आपण काम केलं, निवडून आणलं. निवडून आणल्यापासून जी सुरुवात झाली ती आजपर्यंत एक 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 स्टेप सगळी माणसं संपवायच्या पद्धतीनं, तालुक्यातली पार्टी संपवायच्या हिशोबानं सगळं चालू आहे. सुरुवातीला आता तसा बीडचा आणि आपल्या तालुक्याचा खूप जुना संबंध आहे. म्हणजे महाराष्ट्रात सगळ्यात आधीचं साखर कारखाना आपल्या तालुक्यात आहे आणि त्यावेळेस पासूनची सगळी लेबर आपल्याला बीडच्या आणि त्या परिसरातूनच येते. पण सगळे गरीब लोक येते, ती 4 महिने 6 महिने काम करते, ती पुन्हा माघारी जाते, ती पुन्हा पुढल्या वर्षी येते, ती सगळ्याच एकमेकाचा जिव्हाळ्याचा संबंध आहे. असं अजिबात काय नव्हतं. पण मागच्या एक वर्षापासून जी बीडची संस्कृती, बीडचं काय एक दोन जसं पुढारी तिथला बीडचा जसा वाल्मिक कराड आहे तसा तिथनं येऊन इथं एक वाल्मिक कराड आपल्याकडे मागच्या 14पासून सुरुवात झाली त्या वाल्मिक कराड तयार व्हायची. पण आता वरचेवर वरचेवर या 6 महिन्यात वर्षात तर एकदम ओपन व्हायला लागलं. म्हणजे जसं त्या वाल्मिक कराडाचं मागच्या 6 महिन्यात वर्षात एक एक किस्सा दिसायला लागलं आणि ती जसं आता मागच्या 4 महिन्यापूर्वी जेलमध्ये गेला, तशीच आपल्या तालुक्यातली परिस्थिती आहे. आपल्या तालुक्यातलं वाल्मिक कराड आता दिसायला लागलंय तसं, पण पुढच्या 4-6 महिन्यात ती बी जेलमध्ये जाईल.
म्हणजे अशी परिस्थिती सध्या आहे. काय झालंय, राम सातपुते प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीत तालुक्यातली कोण कार्यकर्ते आहेत ती? म्हणजे ती स्वतःला भाजप समजते ती. सगळ्यात पहिल्यांदा कारोंडे, कोथळे, धर्मपुरी ते संगमपर्यंतची जेवढी दारूवाली आहे तेवढी सगळी दारूवाली यांची कार्यकर्ते. त्या दारूवाल्याला एकच आट, तुम्ही माझं स्टेटस तुमच्या व्हॉट्सअपला ठेवायचं. तुम्हाला काही अडचण आली, एक्साईजवाल्यांनी कोण आला, त्यानं काय कारवाई करायची म्हणलं की ही राम सातपुत्याचा ठेका आहे असं स्पष्ट सांगायचं. असं सगळ्याला सांगून टाकलंय. आणि पत्रकार बांधवांना सगळं माहितीच असतात, तालुक्यातली दारूवाली बी आहे ती, त्यांना एकांतात विचारा की काय परिस्थिती आहे बाबा. बरं ती जाऊ द्या, ती नाही ती सांगायची. एक्साईजवाल्यांना विचारा, एक्साईजच्या साध्या कॉन्स्टेबल पासून PI पर्यंत किंवा एक्साईजच्या SP ला विचारा की माळशिरस तालुक्यातनं राम सातपुतेचं तुला किती फोन येतात की ह्या दारूच्या दुकानावर कारवाई करू नको. ही झालं दारूवाल्याचं. दुसरी परिस्थिती गांजावाल्याची, जी म्हणजे बारका चिरका गांजा विकणार वेगळं, जे खालनं आंध्रातनं तमिळनाडूतनं गांजाचं टेम्पो येतात, जी जिल्ह्याच्या बॉर्डरमधनं आत येतात, म्हणजे तिथं सगळे पोलीस अधिकारी, त्या पोलीस अधिकाऱ्यांनी जर कुठला टेम्पो धरला, विदिन 10 मिनिट्स, फक्त 10 मिनिटाच्या आत त्या अधिकाऱ्याला फोन जाणार, मी राम सातपुते बोलतोय, तो माझा कार्यकर्ता आणि त्याचा टेम्पो सोडला. त्या जर अधिकाऱ्याने नाही टेम्पो सोडला तर त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला लाईनवर घ्यायचं, त्याला शिव्या द्यायच्या आणि त्याला 10 मिनिटात टेम्पो सोडायला लावायचा. ही परिस्थिती. आणि त्या अधिकाऱ्याने जर नाही एका तासात सोडलं तर त्याला दुसऱ्या दिवशी त्याच्या घरी बोलवायचं इथं, आणि तो 2 तास का थांबवलं तिथं, तर तू मला 25 लाख आणून दे. बरं 25 5-10 लाखावर मिटवायचं आणि त्याला माघारी लावायचं. ही बीडमध्ये सुद्धा परिस्थिती नाही, बीडमध्ये सुद्धा अधिकाऱ्यावर एवढं प्रेशर नाही. ही झाली पोलिसांची परिस्थिती, एक्साईजची परिस्थिती. तशीच PWD irrigation जे टेंडर काढते ती दम देऊन टेंडर काढायची, MGPची असलेली दम देऊन टेंडर कॅन्सल करायला लावायची. ती सांगेल त्याच कॉन्ट्रॅक्टरला टेंडर द्यायचं, नाही दिलं तर ह्याच्याकडनं फोन, त्याच्याकडनं फोन, ह्याच्यावरनं दबाव. तशीच परिस्थिती तहसीलदारची. तहसीलदारला बी तुम्ही जाऊन एकांतात विचारा. आणि ह्या अधिकाऱ्याला मला सगळ्यालाच सांगणार आहे, आम्ही बी भाजपचंच आहे, आम्ही काय एवढं खालच्या पातळीवर जाऊन कधी बघत नव्हतो, पण इथनं पुढं अधिकाऱ्यांनी जर राम सातपुत्याचं ऐकून कुणाला त्रास दिला, कुणाचं अनियमित असलेलं जर नीट करून घेतलं, काय काय आता लवंगचं परवा सस्पेंड झाली सर्कल, त्याच्या मागे बी राम सातपुतेच होता, त्यांना करायला होणार राम सातपुतेच होता. आणि मी उघड सांगतो, मी काय त्या बापाला भेट नाही, म्हणजे उघड सांगतोय मी, ही खरी परिस्थिती आहे. इथनं पुढं जर कुणाला त्यानं त्रास दिला, आणि काय काय जणाला कसं आहे, मी 5 वर्ष झालं मी तुमचे काम करतो, अरे तुला मतं दिली आमदार केला म्हणून तो काम करतो, उपकारासाठी करतो का तू? 5 वर्ष मतं दिली त्या बारेनं 1,08,000 मतं तालुक्यातल्या जनतेने दिली होती, बीडवर आली नव्हती मतं दिली. पण ही सगळी जी परिस्थिती आहे तालुक्यात, जी अराजकता ह्यानं तयार केली आहे, सगळे सावकार, सगळे कॉन्ट्रॅक्टर, सगळे दारूवाले, हे जे कार्यकर्ते, आणि प्रत्येक तालुक्यात दहशत चालू आहे, प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावात दहशत चालू आहे. ही वाईट परिस्थिती आहे. अधिकाऱ्यांना मी माझं पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सांगणं आहे, असं जर केलं तर आमचे सगळेजण आम्ही भाजपवालेच आहे आणि राम सातपुतेपेक्षा खूप चांगला आमचं भाजपमध्ये संबंध आहे, पण आम्ही दुकानदारी चालवत नाही. आम्ही आमच्या आमच्या हिशोबाने आमचं आमचं जेवढं होतंय तेवढं काम करतो. जे काय असेल ते आमच्या आमच्या पद्धतीनं आमचं काम चालू असतं. अशी एवढं बोलायची बी गरज नव्हती, पण त्यांना एवढी बोलायची गरज आली. मागच्या 4 दिवसापूर्वी आमच्यातलीच परिस्थिती, ह्या सगळ्या जो आम्ही तयार केलेला होर्डिंग होतं किंवा जी काही व्हॉट्सअपला आम्ही पत्रिका पाठवली होती, त्या व्हॉट्सअपच्या पत्रिकेवर आम्ही गुरुकृपा मंगल कार्यालय टाकलं होतं. गुरुकृपा मंगल कार्यालयाच्या मालकाला फोन केला आणि त्याला सांगितलं, तू जर हा कार्यक्रम इथं घेतला तर तू आहे आणि आम्ही. ही जर अशी परिस्थिती संगम मधल्या एखाद्या चांगल्या प्रतिष्ठित माणसाची असेल तर तालुक्यातल्या बाकीच्या माणसाची काय परिस्थिती असेल? हे असं जर राम सातपुतेला आणि घेतले, मला वाटतंय आता किती जण आलेत काय माहिती, कमीत कमी 100 कार्यकर्त्याला फोन आले. जर तुम्हाला त्या कार्यक्रमाला जायचं असलं तर तुमचा राम सातपुतेचा डायरेक्ट विरोध असेल किंवा तुम्ही माझ्या विरोधात असाल, अरे बाबा, ही भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम आहे, महायुतीचा कार्यक्रम आहे, ही तर तू कोण सांगणार? ही काय राम सातपुते प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही. इथून पुढं पत्रकार बांधवाच्या माध्यमातून मी अधिकाऱ्यांना तालुक्यातल्या सांगतो, तुमचं काही असू द्या, नियमाप्रमाणे काम करा. आम्ही माननीय मुख्यमंत्र्यापर्यंत तुमचं जाऊन सांगतो की ही माणसं नियमाप्रमाणे काम करते. पण जर तुम्ही नियमाच्या विरोधात कुणाचं ऐकून जर केलं तर आम्ही भाजपवालीच आहे आणि त्याच्या आधी सगळ्यांना ओळखतो आम्ही. राम सातपुतेच्या आधीचे भाजपमधले आम्ही आहे, त्याचा काय ही नाही. काही जरी इथनं पुढं अडचण केली, त्रास केला तर आम्ही बघून घेतो. चालेल, इथून पुढं कोण के दादा.